आणि यानंतर पुढची बातमी पाहूया. बीडच्या मस्साजोगचे दिवंगत सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणी आज बीड न्यायालयामध्ये तिसरी सुनावणी होणार आहे. ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम देखील आजच्या सुनावणीसाठी न्यायालयात उपस्थित राहणार आहेत. सकाळी ही सुनावणी सुरू होईल. आरोपींवर आरोप निश्चितीची मुख्य मागणी आज सरकारतर्फे कोर्टाकडे केली जाईल आणि त्यासाठी उज्ज्वल निकम न्यायालयाकडे विनंती अर्ज दाखल करणार आहेत. आरोपींच्या वकिलांनी आरोपींच्या जबाबासह इतर पुराव्यांची मागणी गेल्या सुनावणीवेळी केली होती, त्याची पूर्तता करण्यात आल्याची माहिती आहे. ही माहिती परिपूर्ण पद्धतीनं आरोपींच्या वकिलांना मिळाली असेल तर आता या प्रकरणाची सुनावणी पुढची गती घेऊ शकेल. कृष्णा केंडे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. कृष्णा, मुख्य मागणी आरोप निश्चितीची असेल, काय काय घडेल आज कोर्टात?
खरं तर या सगळ्या घटनाक्रमामध्ये आजची सुनावणी यासाठी महत्त्वाची आहे की गत सुनावणीच्या वेळी उज्ज्वल निकम यांनीच विनंती केलेली होती की दोष निश्चिती या ठिकाणी करण्यात यावी. मात्र या संदर्भामध्ये आरोपींचे जे वकील आहेत त्यांनी असं म्हटलेलं होतं की यातले जे डिजिटल पुरावे आहेत हे आम्हाला मिळालेले नाही, त्यामुळे अशा पद्धतीचा दोषारोप दोष निश्चिती करू नये. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर आज या ठिकाणी सरकारी वकिलांकडनं अर्ज दाखल केला जाऊ शकतो की ज्यातून या सगळ्या प्रकरणात दोष निश्चिती यावर करण्यात कर, होऊ शकेल. त्यामुळे आज काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातली ही आजची तिसरी सुनावणी आहे, तर बीड न्यायालयातली आजची ही दुसरी सुनावणी या ठिकाणी आहे. त्यामुळे खरं तर गेल्या वेळी या प्रकरणामध्ये प्रत्यक्ष सुनावणीला सुरुवात होईल का नाही हे स्पष्ट नव्हतं. मात्र उज्ज्वल निकम यांनी या प्रकरणात सुनावणीला सुरुवात केल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यानंतर आता आज अकरा वाजता या सगळ्या प्रकरणाची सुनावणीला सुरुवात होईल आणि या सगळ्या प्रकरणात आता नेमके कुठले या संदर्भ पुढे येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
निश्चित कृष्णा, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर एक मोठी बातमी आहे लातूरमधून. लातूरमध्ये तब्बल सतरा कोटींचं अकरा